मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत कांद्याच्या भावाचं संकट नेमकं कोणी निर्माण केलं, सरकार कधी जागं झालं आणि आता शेतकऱ्यांनी काय करावं. चला तर पाहूया संकटाची सुरुवात कशी झाली. जुलै महिन्यातच खासदार राजभाऊ वाजे यांनी केंद्र सरकारला पत्र लिहून इशारा दिला होता. कांद्याचं उत्पादन यंदा मोठ्या प्रमाणात झालंय आणि भाव घसरण्याची शक्यता आहे, यावर तातडीने उपाय करा. पण सरकारने तो इशारा दुर्लक्षित केला. मग या सगळ्यावर परिणाम काय झाला, तर आज कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात कोसळलेत. बाजारात फक्त जवळपास आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल इतका कांद्याला भाव मिळतोय आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चच हा बावीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे प्रत्येक क्विंटल मागे हजार रुपयांचा तोटा हा शेतकऱ्याला स-, सहन करावा लागतोय. आता सरकार म्हणतंय आम्ही नाफेड आणि सोबतच एनसीसीएफ मार्फत कांद्याची खरेदी सुरू केली आहे आणि कांद्याची खरेदी देखील मोठ्या प्रमाणात झाली आहे. पण खरी वस्तुस्थिती काय आहे, तर ही खरेदी केवळ उत्पादनाच्या पाच ते साठ टक्क्यांपर्यंत झाली आहे. उरलेले नव्वद टक्के शेतकरी बाजारात अर्ध्या भावात कांदा विकायला मजबूर झालेत.